बंधूंनो, माता कशी असावी हे दत्तात्रय प्रभूंचं खूप सुंदर चरित्र आहे. अर्लक नावाचा राजा आहे, या अर्लकाच्या मातेचं नाव आहे मदळसा. ऋतुध्वज नावाचा राजा, त्या राजाला ही संतान झाली. चौथा अर्लक होता, तीन जी मुलं झाली, ही मदळसा जी माता होती ना, ती माता ज्यावेळेस त्या बाळाला झोका द्यायची ना, ते झोका देता देता त्याला निरूपण करायची. ते निरूपण संस्कृतमध्ये आलेले, शुद्धोसी बुद्धोसी निरंजनोसी. अरे तो शुद्ध आत्मा आहेस. आणि ते अंगाई गीत ती गायची, खूप सुंदर रीतीनं अंगाई गीत त्या बाळाच्या कानामध्ये टाकायची आणि सोळाव्या वर्षी ब्रह्मविद्या उपदेश करून त्याला जंगलामध्ये पाठवायची. तीन लेकरं तिनं झाल्या झाल्या देवाला देऊन टाकली. तीन लेकरं देऊन टाकली. तीनही लेकरांना तिनं उपदेश केला, तीनही लेकरांना तिनं जंगलामध्ये पाठवलं, देवाचा शोध घेण्यासाठी पाठवलं. चौथ्याही पुत्राला तिनं असाच उपदेश केला, पण ऋतुध्वज राजा तिचा पती, तो म्हटला की बाई असं जमणार नाही आणि साहेबा आपला वंश वाढण्यासाठी याला ठेवावं लागेल. मग चौथा अर्लक तिथं थांबला. तीनही पुत्र जंगलामध्ये गेलेले आहे आणि जंगलामध्ये गेल्यानंतर ऋतुध्वजाचा देहांत होतो. देहांत झाल्यानंतर मदळसा माता आता म्हातारी झालेली आहे. म्हातारी माता आता जाण्याच्या स्थितीमध्ये आहे, झोपलेली आहे बिस्तऱ्यावरती, बेडवरती. तिनं अर्लकाला जवळ बोलवलं. राजा, खूप सुंदर रीतीनं तू राज्य करतोय, खांद्यावरती हात ठेवला, डोक्यावरती हात ठेवला, खूप सुंदर रीतीनं राज्य करतोय, काही हरकत नाही. पण बाळा, जीवनामध्ये विपत्ती येत असतात, प्रसंग येत असतात, वाईट वाटत असतात, संकटाचा सामना करावा लागतो. तू राजा आहेस, कधी ना कधीतरी आक्रमण होऊ शकतं तुझ्यावरती, कधी ना कधीतरी आक्रमण होऊ शकतं. आणि मग त्या मातेनं उशीखाली हात घातला, उशी खालून एक चिटूर काढलं, चिठ्ठी काढली, ती चिठ्ठी राजाकडे दिली, अर्लकाकडे दिली आणि अर्लकाला सांगितलं, राजा, ज्या ज्या वेळेस तुझ्यावरती दुर्बल प्रसंग येईल, दुर्घट प्रसंग येईल, ज्या ज्या वेळेस तू संकटामध्ये असशील, ह्या चिठ्ठीला काढ आणि वाच. ही चिठ्ठी तुला रस्ता दाखवेल, ही चिठ्ठी तुला रस्ता दाखवेल. राजाने ती चिठ्ठी जतन केली. काही दिवसामध्ये मदळसाचा देहांत झालेला आहे. मदळसा देहांत पावली आणि देहांत पावल्यानंतर हे जे तिघ बंधू होते, तिघ साधू होते, हे साधू त्या नगरामधून जात आहेत. मोठे साधू झालेले आहेत, ईश्वराच्या एका विशिष्ट साधनेला ते पोचलेत आणि पोचल्यानंतर सहज फेरफटका भ्रमण म्हणून ते निघाले आहेत. गावागाव करत करत, नगर नगर करत करत ते त्या नगरामध्ये पोचलेले. बाहेर एका माणसाला विचारलं, साहेब हे कुणाचं नगर आहे, इथं कुठला राजा राहतो? सोडावं तर असं सोडावं. बाहेर आल्यानंतर त्या जागेची सुद्धा ओळख नाहीये. कृष्ण तुमचा आमचा आराध्य दैवत आहे, पण त्या कृष्णाला आम्ही नीट समजून नाही घेतलं. कृष्णासारखं सोडणं आपल्याला जमणार नाही, कृष्णासारखं पकडणंही आपल्याला जमणार नाही. अरे कृष्णाने ज्या ज्या ठिकाणाला सोडलं ना, त्या त्या ठिकाणी पाठीमागं वळून पाहण्याची सुद्धा चेष्टा केलेली नाही. सोडणं आपल्याला जमत नाही, म्हणून धरसोड वृत्ती जी आपली आहे ना, ती वृत्ती आपली संपली पाहिजे. एकदा धरल्यानंतर त्याला स्वप्नात सुद्धा सोडायचा विचार करू नका. मग ते तुमचं पद असेल, प्रतिष्ठा असेल, परमात्मा असेल, स्वाभिमान असेल. रघुकुल रीत सदा चली आई, जाण जाई पर वचन न जाई. अहो वेळच्या वेळी सेकंदा सेकंदाला इकडून तिकडं थुका उडवणारी माणसं, इकडून तिकडं शब्द उडवणारी माणसं कुठल्या वचनावरती जगतात काही सांगता येत नाही. स्थिर राहायला शिका. जो माणूस स्थिर आहे तो देवत्वाला प्राप्त झाल्याशिवाय राहू शकत नाही. आणि हे तीन साधू तिथं जात असताना ती तीन साधूंनी विचारलं की बाबा हे कुठलं नगर आहे? ते म्हटले ऋतुध्वज नावाचा राजा होता, मदालसा नावाची राणी होती. अरे ते आहेत का? ते म्हटले ते वारलेले आहेत. त्यांचा पुत्र जो आहे चतुर्थ पुत्र, तीन पुत्र देवाला गेलेले आहे आणि चौथा जो मुलगा आहे अर्लक, तो इथं राज्य करत आहे. अरे अर्लक राजा? मग त्याला त्यांना थोडीशी अंतर्ज्ञानाने आठवण आली, हा तर आपला भाऊ आहे. भाऊ असल्या कारणानं ती माणसं नगरामध्ये घुसली, ते साधू नगरामध्ये घुसले आणि गेल्यानंतर राजाने तिथं विनम्रतेनं त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर राजांनी त्या तीनही साधूला उच्चासनावरती बसवलं आणि स्वतः राजा पालथी मांडी घालून समोर बसलेला आहे. कुणासमोर वरती बसावं, कुणासमोर खाली बसावं याला संस्कार म्हणतात. बापासमोर तुम्ही तहसीलदार, न्यायालय, उच्च अधिकारी, न्यायाधीश काहीही झाले असाल, बाप हा तुम्हाला निर्माण करणारा आहे, जन्म देणारा आहे. त्या बापासमोर तुम्ही कधीच मोठं होऊ शकत नाही. जीवनामध्ये ज्या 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 व्यक्तीला ही गोष्ट समजली ना की आपण आपल्या आई बापापेक्षा भौतिक स्तराने जरूर मोठं झालेलं असेल, पण आपण त्यांचे जन्मदाते नाही होऊ शकत. उलटी गंगा वाहू शकते का? त्यांचे जन्मदाते होऊ शकत नाही, म्हणून त्यांच्यापेक्षा एक गुण आपल्यामध्ये कमी आहे, म्हणून त्यांच्यापेक्षा मोठं होण्याचा प्रयत्नही करू नका. आणि बघा वास्तविकता अशी आहे, जी जी माणसं आईबापापासून मोठी झालेली आहे, आईबापाला सोडून मोठी झालेली आहे, त्यांची संतान कधीही संस्कारित होऊ शकत नाही. ज्यांनी आपल्या आईवडिलांना सोडून मोठेपणाचा आव आणलेला आहे, मोठी झालेली माणसं, त्यांची संतान सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांना धुतकारत असते, त्याच पद्धतीनं धुतकारते. राजा पालथी मांडी घालून समोर बसला. राजाने प्रश्न केला, महाराज कुठून आले? अरे अमक्या अमक्या जंगलातून आलेले आहे, साधना करत होतो, तप करत होतो, अंतर्ज्ञानाने ओळखलं तुम्ही इथं राज्य करत आहात. तरी साधूंनी लहर आली, साधूंनी ममता सांगू नये, साधूंनी कुणाचं आपलं नातं सांगू नये. साधूंनी तरीही आपला भाऊ संकटामध्ये आहे, चुकीच्या गोष्टीमध्ये आहे, संसारामध्ये पिचलेला आहे, चिखलामध्ये आहे, म्हणून साधूंनी त्या माणसाला म्हणजे अर्ळकाला नातं सांगितलं की राजा आम्ही तुझे भाऊ आहोत. अर्लक आणखी खुश झाला, तुम्ही माझे भाऊ आहात, मग काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही संन्यास धर्मामध्ये आहात, संन्यास सोडून द्या आणि तुम्ही माझ्याकडे या, मस्तपैकी आपण राज्य विकास वाढू, आपण चौघजण राज्य करू. राजा मूर्खासारखं बोलू नको, याच्यासाठी आम्ही आलेलो नाहीये. चित्तवित्त काया अर्पिली देवराया, आम्ही हे सोडून चाललेलो आहे, आम्हाला याचं घेणं देणं नाहीये. पण राजा तू नरकामध्ये फसतोय, राजा तुझं आता जे जे राहणीमान आहे याचं फळ खूप वाईट भेटणार आहे. या फळाला तू उद्या भोगता भोगता तुला नाकीनऊ येशी येतील, म्हणून तू या संसारामध्ये या प्रपंचामध्ये रमू नको. राजा इथून बाहेर निघ.
शास्त्र सांगतं त्यांनी ब्रह्मविद्या सांगायला सुरुवात केली, पण राजा ब्रह्मविद्येसी अर्ह नव्हे. तो ब्रह्मविद्या घ्यायला त्याचा घडा उलटा होता. आता इथं मस्त देवाचं, खूप देवाचं चिंतन चालू आहे, ईश्वराचं संकीर्तन चालू आहे, पण ज्याला आपल्या मोबाईलमध्येच व्यस्त राहायचंय, ज्याला आपल्या बाहेरच्या दोऱ्यांनीच इतकं बांधून ठेवलेलं आहे, तो इथं बसू शकत नाही. मनाने देवामध्ये यायला शिका, मनाने धर्मामध्ये यायला शिका, मनाने संप्रदायामध्ये यायला शिका, मनाने मंदिरामध्ये जायला शिका, तरच तुमच्या मनामध्ये परमात्मा येऊ शकतो, अन्यथा नाही. राजाला उपदेश चालू आहे, गुरु लोकांचा उपदेश चालू आहे. एक वाक्य त्यांनी वापरलं, राजा या राज्यपणाचं फळ खूप अवघड आहे. हे काटेरी सिंहासन तुला आज मखमली वाटत असेल, पण याच्या पुढचा जो प्रवास आहे, याच्या पुढचा जो रस्ता आहे, तो संपूर्ण काट्याने भरलेला आहे, संपूर्ण काट्याने भरलेला आहे. आणि मग उपनिषदांची, वेदाची एक सुक्ती आहे, तपांती राज्य आणि राज्यांती नरक. खूप मोठं तप केल्यानंतर राज्य पण भेटत असतं, श्रीमंती भेटत असती, मोठेपण भेटत असतं, पण श्रीमंती भेटल्यानंतर, मोठेपण भेटल्यानंतर त्याचं फळ नरकामध्ये परिवर्तित होत असतं. ते म्हणाल कसं हो असं, असा कसा सिद्धांत आहे? खूप चांगलं तप केलं, पुण्य केलं, अनेक जन्मसंस्थिती, अनेक जन्माचं तुम्ही साठवलं, सेविंग केली, आता सेविंग केलेली म्हणून श्रीमंती भेटलेली आहे. आता ते संचित बहुता सुकृताची जोडी, हे सुकृत आता तुम्ही जोडलेले आहे, पण जोडल्यानंतर आता नीतिमत्ता कुठेतरी भ्रष्ट झालेली आहे, आता नियत थोडीशी खराब झालेली आहे, आता वागणं बोलणं थोडंसं चुकतंय, पाय थोडा घसरतोय. मग पैसा, मग आता जिथं शंभर रुपयाची गरज आहे तिथं हजार रुपये खर्च केले जात आहेत. हजारो रुपयाच्या हॉटेलमध्ये जाऊन आपण अर्धा अर्ध जेवण करतो, अर्ध जेवण पाठीमागं टाकून देतो. त्या अन्नाचा अपमान आहेच आहे, पण ते लक्ष्मीचा सुद्धा अपमान आहे, जी इतक्या आनंदाने तुमच्या घरामध्ये आली ना. बघा, लक्ष्मी आल्यानंतर पहिली छाताडावरती लात मारते, म्हणून पैसा आल्यानंतर माणूस कसा चालतो? डुलत डुलत टाईट चालतो, कडक कपडे, कडक इस्त्री कोणी घालत असेल ती गोष्ट वेगळी आहे, वाघ निराळा आहे. पण बघा, लक्ष्मीचं येण्याचं आगमन अशा पद्धतीचे, ती आल्यानंतर छाताडावरती लात मारते पहिली, आणि आल्यानंतर माणूस मग खूप गुर्मीमध्ये राहतो, उर्मीमध्ये राहतो. पण ती ज्यावेळेस निघून जाते ना दादा, ती पाठीवरती लात मारते, आणि पाठीवरती लक्ष्मीना मारलेली लात तुम्हाला सपाट करून जात असते. म्हणून लक्ष्मी जेवढ्या सोप्या पद्धतीने येते तेवढ्या सोप्या पद्धतीने जात नाहीये. तेव्हा जगामध्ये, कारण पैसा अशी गोष्ट आहे साहेब की तुमच्या खिशामध्ये आहे तोपर्यंत जगाकडे आहे. श्रीमंताला सगळं जग श्रीमंत दिसत असतं. मोदी साहेबांना सगळे रस्ते बिना खड्ड्याचे दिसतात, कारण ते अशा रस्त्यांनीच जात नाही. तुमच्या आमच्या खेड्यावरती कधी येणार आहेत ते? कधी त्यांना म्हणा आमच्या खेड्यांवरती या मग रस्ते नाही. श्रीमंत माणसाला सगळं जग श्रीमंत दिसतं, गरीबाला सगळं जग गरीब दिसत असतं. तुमच्या खिशामध्ये जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत तुम्ही शेठ आहे, सावकार आहे, दादा आहे, साहेब आहे, भाऊ आहे, तात्या आहे, अमके आहे, ढमके. पण जेव्हा पद गेलं, प्रतिष्ठा गेली, पैसा गेला, खुर्ची गेली, आपल्याला नमस्कार करावा लागतो. अहो मी होतो गुरु माझी अमका ढमका.
हे तेवढ्यापुरतं असतं, पण तेवढ्या काळामध्ये ज्यांनी नीतिमत्ता चांगली ठेवली, ज्यांनी वागणं बोलणं चांगलं ठेवलं, ज्याला त्यावेळेस ते पदाची गरिमा कळली, मग अशीही संसारामध्ये माणसं आहे की ज्यांची पदं निघून गेली, पण सन्मान कायम आहे, रुतबा कायम आहे, दरदरा कायम आहे. तो आपल्याला त्या काळामध्ये. म्हणून संत श्रेष्ठ तुकाराम महाराज वारंवार म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा. नको देवा, अहंकार नको देऊ, बाकीचं सगळं दे पण एवढं नको देऊ. तपांती राज्य राज्यांती नरक. राज्य भेटल्यानंतर माणूस चुकीचा वागतो. मग रस्त्याने जाताना एखाद्या चौकामध्ये साहेब उभे असतील टोपीवाले, मग कोणालाही हात देतात, हात देता देता बघत नाही ते म्हातारा आहे का तरुण आहे. एखादा म्हातारा टोपीवाला बाबा गेला, त्यालाही हात दिला, बाबा लायसन दाखवा. बिचाऱ्यांनी कसलं लायसन काढलेले, आयुष्यात त्याचं लायसन हा शब्दाचं स्पेलिंग पाठ करण्यामध्ये गेलं आणि त्यांनी कशाचं लायसन काढायचं. पण तरी लायसन दाखवा नाही, कागदपत्र दाखवा नाही, हेल्मेट नाही, मग द्या पाचशे रुपये, द्या दोनशे रुपये. म्हाताऱ्या माणसाकडून दहा रुपये लवकर निघत नाही, पाचशे आणि दोनशेची नोट निघणं अवघड. तरीही म्हातारा बाबा त्या माणसाच्या हातामध्ये देतो आणि दिल्यानंतर निघून जातो. पण तिथून दुसरा घेर तिसरा घेर पडेपर्यंतच म्हातारा शांत राहतो, पण तिसरा घेर पडल्यानंतर घरापर्यंत जाईपर्यंत तळतळ देतो, शिव्या देतो. हे बघणं अवघड आहे. तपांती राज्य राज्यांती नरक. पद भेटल्यानंतर, प्रतिष्ठा भेटल्यानंतर चुकीचं वागतो आपण, म्हणून नरकाला जावं लागतं, म्हणून नरकाला जावं लागतं. राजाला उपदेश चालू आहे, गुरुमंत्र देणं चालू आहे, राजाने ऐकलं नाही. हे तपस्वी निघून गेले. आता निघून गेले ते साधे सोपे निघून नाही गेले, भाऊ होते ते, आणि हित करणारे भाऊ होते, अहित करणारे भाऊ नाही. हित करणारे भाऊ होते ते शेजारच्या राजाकडे गेले. काशीराजा त्याचं नाव आहे, त्या काशीराजाकडे गेले. काशीराजाला विनंती केली, राजा तुझ्या शेजारचा जो राजा आहे अर्ळक, तो आमचा भाऊ आहे. या अर्ळकाने आमच्याकडे दगा फटक्याने राज्य हरण केलं आणि आम्हाला राजाच्या बाहेर काढून दिलं. आम्ही बघ संन्यासी झालेलो आहे, संन्यासी म्हणून जगतोय. खोटी बातमी सांगितली. राजाला, काशीराजाला सांगितलं की तू अर्ळकावरती चढाई कर. अर्ळकावरती चढाई केल्यानंतर तू अर्ध राज्य तुला घे, अर्ध राज्य आम्हाला दे. काशीराजाने तयारी केली. अर्ळकाच्या राज्यावरती त्यांनी आता आपली स्वारी चालवली आहे. सैन्य गेलं आणि अर्ळकाच्या महालाच्या बाहेर काशीराजा सैन्यासह उभा आहे आणि सैन्यासह उभा असून राजाने सैनिकाला आज्ञा दिली, आता तुम्ही या महालावरती अग्निबाण सोडा. अग्नीचे बाण सोडले आणि अग्नीचा भडका उडाला, कळवळ सुटले. राजाने बघितलं की बाहेरचं सैन्य, अफाट सैन्य, आणि त्या सैन्यासोबत त्या काशीराजासोबत तीन भाऊ उभे आहे. राजा आश्चर्यचकित झाला, अरे हे भाऊ मला उपदेश करून गेले होते, तेच भाऊ आता माझ्या विरुद्ध उभे. प्रधान म्हणतो ते भाऊ यतीमणी तपस्वी आहे, तुमचं हित करू इच्छित होते, तुम्ही ऐकलं नाही, पण आता ते राजासोबत आलेले, तुम्ही त्यांना शरण जा. पण राजाचा अहंकार कुठेतरी आडवा आला. राजा म्हणतो मी शरण जाणार नाही. पण राजाला एक गोष्ट त्यावेळेस आठवली की आईचे संस्कार आठवले. राजाने विचार केला, आपल्या आईनं शेवटच्या समयाला एक चिठ्ठी दिली होती, एक पत्र दिलं होतं. राजा धावत पळत गेला, महालामध्ये गेला. मध्ये गेल्यानंतर बेडरूममध्ये त्या संदुकामधून, त्या पेटीमधून, तिजोरीमधून त्यांनी ती चिठ्ठी काढली. चिठ्ठी काढल्यानंतर आता पहिल्यांदाच ती चिठ्ठी उलगडली. उघडल्यानंतर त्याने ते वाक्य वाचलं. त्या वाक्य लिहिलेलं होतं, त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं होतं, त्याज भज कुरु स्मरण नित्य. हे वाक्य राजाने वाचलं, संस्कृत वाक्य होतं, त्या वाक्याचा आशय कळला नाही. प्रधानाला दाखवायला गेला, प्रधानाला ते वाक्य कळलं नाही. पण प्रधान म्हटलं मला दहा पंधरा मिनिटाचा वेळ द्या. दहा पंधरा मिनिटं प्रधानाने विचार केला आणि विचार केल्यानंतर त्या वाक्याचा आशय त्या प्रधानाला कळला. आनंदित होऊन प्रधान राजाजवळ आला आणि राजाला सांगितलं की राजेसाहेब, तुम्ही पळायची तयारी करा, तुम्ही आता इथून गेलं पाहिजे. राजा म्हणतो का? कारण आता तुम्ही याच्यातून वाचू शकत नाही. चिठ्ठीमध्ये काय लिहिले रे ते सांगणार. चिठ्ठीमध्ये तुमच्या आईनं असं लिहिले की त्याज म्हणजे त्याग कर, भज म्हणजे भजन कर, कुरु स्मरण नित्य, आणि ज्याचं तू भजन करणार आहे त्याचं स्मरण नित्य नेहमी कर. सुंदर वाक्य लिहिलेलं आहे. अर्थ कळला ना? त्यज म्हणजे त्यागा, भज म्हणजे भजा, कुरु म्हणजे करा, स्मरण म्हणजे स्मरण करा, नित्य करा. तिला कळलं बिचारीला. आपण लेकरू जन्माला आल्यानंतर दोन दोन पाच पाच किलो पेढे वाटतो, आनंदाची गोष्ट आहे. आपल्याला वाटतं लेकरू जन्माला आला, आपल्या घरामध्ये किंकाळ्या उठल्या, किरकाळ्या सुरू झाल्या. पण लेकरं कधीही आनंदासाठी जन्माला येत नाही. तुमच्या पोटी संतान जी जन्माला आली ती कर्जापोटी, कर्ज म्हणून तुमच्या पोटी जन्माला आलेली आहे. आमदाराच्या घरी पोरगी देऊ द्या, एखाद्या बापाची आयांना नीट ऐका, तुम्हाला अनुभव असेल कदाचित. आमदाराच्या घरी, खासदाराच्या घरी पोरगी देऊ द्या, बाप इकडे गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, कसाही असू द्या, पण असा जन्मालाही आला नाही, आणखी एकही बाप जन्माला आला नाही की त्याने त्या मुलीच्या घरून पिशव्या भरून आणल्या. त्याला आयुष्यभर त्या मुलीच्या घरीच पिशव्या व्हाव्या लागतात. व्हाव्या लागतात की नाही? मंत्र्याच्या घरी लेकरू दिलेलं आहे तरी पण बापाची भूमिका कर्जदाराची आहे, त्याला आयुष्यभर तिचं ओझं व्हावं लागतं. कलेक्टर होऊ द्या पोरगा, साहेब होऊ द्या, मोठा साहेब होऊ द्या, शहरामध्ये त्याचा खूप मोठा बिझनेस असू द्या, कारभारी असू द्या, गावाला आजी आजोबा राहत असतील, आईबाप राहत असतील, ते तिकडून सुट्टीला हप्त्याला येत असतील, पंधरा दिवसाला येत असतील, त्यांची मोठी गाडी आहे, गाडीच्या डिक्कीमध्ये दोन चार सुटकेस ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये त्यांचे कपडे आहे, पण पन्नास रुपयाचा बिस्किटचा पुडा, दहा वीस रुपयाचा बिस्किटचा पुडा, बेळीचा पुडा त्यांच्याकडे सापडणार नाही. पण बाप ज्या ज्या वेळेस कलेक्टरला त्या साहेबाला शहरामध्ये भेटायला गेला, हातामध्ये पाच किलो दोन किलो कांद्याची पिशवी तरी घेऊन जाईल, द्राक्षाचा घड तरी घेऊन जाईल, पाच दहा किलो धान्य तरी घेऊन जाईल. कर्जदार आहे. लेकरं आपल्या पोटी आनंद म्हणून नाही जन्माला येत, कर्ज म्हणून जन्माला येतो. संतान हे कर्जाचं रूप आहे. विषय थोडासा दुसरीकडे जाईल. राजाला ती वाक्य ज्यावेळेस वाचून दाखवलं, राजाला समजलं की आता पळण्याशिवाय पर्याय नाही. राजा पाठीमागच्या खिडकीतून पळाला. पळाल्यानंतर शास्त्र सांगतं तीन दिवसामध्ये राजा सह्याद्री पर्वतापर्यंत पोहोचलेला आहे.
प्रधानाने सांगितलं त्यज म्हणजे त्याग कर, भज म्हणजे श्री दत्तात्रय प्रभूंना भज, कुरु म्हणजे त्यांना नमस्कार कर आणि स्मरण नित्यम त्यांचंच नेहमी स्मरण कर. राजा निघालेला आहे. पण एक गोष्ट दादा घडली राजाच्या जीवनामध्ये, अर्लकाच्या जीवनामध्ये, की ज्यावेळेस राजा निघाला त्यावेळेस त्रयतापाने ग्रसित होऊन निघाला. त्रयताप म्हणजे अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक. कधी पोथी ऐकली, पुराण ऐकलं तर तुम्हाला हे शब्द समजतील. संसारिक बुद्धीनं झालेला ताप तो अधिभौतिक असतो. संसारामध्ये जे जे त्रास असतात ते अधिभौतिक आहे. अधिदैविक कर्म प्रारब्धाने आलेले अधिदैविक ताप असतात. अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक ताप, अंतकरणातून झालेले ताप ते आध्यात्मिक ताप असतात. अशा त्रय तापाने तापला, त्रय तापाने तापला माणूस घरामधून थोडंसं काही उन्हापुरं झालं म्हणून तापून बाहेर निघतो. हे साधारण ताप नाही आपण, तरीही त्या तापाच्या आपण शेवटच्या टोकाला जात असतो. राजा शेवटच्या टोकाला नाही गेला, राजाने आत्महत्या नाही केली, राजाने कुणाला मारलं नाही. राजा आता शोध करतोय की मला ह्या त्रयतापापासून मुक्ती कशी मिळेल, या त्रयतापापासून मी कशी सुटका करून घेईल. राजा निघाला, सह्याद्री पर्वतावरती चढतोय. त्या सह्याद्री पर्वतावरती आता सुगंध यायला लागलाय. त्या सह्याद्री पर्वतावरती चढताना राजाचा आता थकवा कमी होतोय. राजाला आपल्या आपण जाणवायला लागलं, श्री दत्तात्रय प्रभू ह्या वातावरणाच्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये कुठेतरी असणार आहे आणि मला दिसणार आहे. पण झालं वेगळंच. राजा चढता चढता समोरून एक मातंग वेशामधली व्यक्ती राजाला येताना दिसले. ध्यानपूर्वक ऐका, मातंग वेशामधले व्यक्ती तिथं समोर राजाला दिसले. राजाने दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यानंतर राजा समोर चढतोय, ते हळूहळू तिकडून उतरताय. त्यांच्या हातामध्ये कुत्रे, हातामध्ये धनुष्य बाण आहे आणि अशा अवस्थेमध्ये तो मातंग वेशातली व्यक्ती खाली येत असताना राजाच्या जवळून ती व्यक्ती गेली, तसा राजाच्या हृदयामध्ये बर्फ पडला. तसं राजाचं हृदय एकदम शांत झालं. अग्निवरती भडकलेल्या अग्निवरती अचानकपणे बादलीवर पाणी टाकावं, एकदम अग्नीचा लवलेशही नसावा असा राजा एकदम शांत झालेला आहे. शांत झालेल्या राजाने पुढे चढायचं थांबवलं. ती व्यक्ती झरझरा खाली चाललेली आहे. राजाने पाठ मोऱ्या आकृतीकडे बघितलं. राजा पाठीमागं वळला, त्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. आता ती पाठमोरी आकृती बदलली. बदलल्यानंतर त्या पाठमोऱ्या आकृतीने सुद्धा राजाकडे बघितलं. आपल्या ओठामध्ये तीन शब्द उच्चार केले. राजा शंभलीन शंभलीन शंभलीन, शांत हो शांत हो. हे तीन शब्द उच्चारल्यानंतर राजा पूर्ण शांत झाला. आणि त्या शांत झालेल्या राजाने वरती व्यवस्थित डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी तो मातंग वेश नसून साक्षात चतुर्भुज श्री दत्तात्रय प्रभूंची मूर्ती त्या ठिकाणी प्रगट झालेली. श्री दत्तात्रेय, साक्षात श्री दत्तात्रय महाराज त्या ठिकाणी उपस्थित झालेले. राजाला दर्शन दिलं. दत्त असा उपस्थित होत असतो. दत्ताला बोलवायला, श्री दत्ताला बोलवायला तुम्हाला जमलं पाहिजे.
म्हणून मी सुरुवातीला जे भजन म्हटलं ते तुमच्या लक्षात घेण्यासारखं, लक्षात येण्यासारखं आहे. हे दत्तराया साय कराया, असो कृपेची छाया. त्याच्या कृपेची छाया मागा बस. जेवणामध्ये तुम्हाला दुसरं काही मागायला जमलं ना, नाही जमलं तरी चालेल, दुसरं काही तुम्हाला मागता आलं नाही मागता आलं तरी चालेल, भगवंताची कृपा मागा. देवावरती डोकं ठेवताना त्या परमात्म्याला सद्बुद्धी मागा, बस तुमचं सगळं जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. जयंती आपल्याला याच्यासाठी साजऱ्या करायच्या आहे. जयंती साजऱ्या करण्याचा पाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देशच हा आहे की श्री दत्तात्रय प्रभू कदाचित आपल्याला मागच्या वर्षी सापडले नसतील, मागच्या वर्षी भेटले नसतील, त्याच्या मागच्या वर्षी आपल्याला समजले नसतील, पण ह्या वर्षी तरी श्री दत्तात्रय प्रभू आपल्या जीवनामध्ये यावे. श्री दत्तात्रय प्रभूंना तुम्ही गुरु करू शकता. दत्तम वंदे जगद्गुरु. श्री दत्तात्रय प्रभू तुम्हाला निर्वैर भावाने बसता आले पाहिजे. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूंजवळ सगळं काही भेटू शकतं, सगळं काही भेटू शकतं. तुमचे सगळे दुःख हरू शकतात, तुमचे भूतबाधा हरू शकते, तुमचे त्रयताप हरू शकता, कुष्मांडो डाकिनी यक्ष पिशाचो ब्रह्म राक्षसा सगळं हरू शकतं, लक्ष्मी दारा पुत्र सगळं काही भेटू शकतं, पण श्री दत्तात्रय प्रभू तुम्हाला भेटणार नाही. म्हणून तुम्ही हे सगळं मागण्याऐवजी श्री दत्तात्रय प्रभूला मागा. श्री दत्तात्रय प्रभू तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. देवाला म्हणून आपल्याला काय प्रार्थना करायची आहे? इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम सिमरते, मेरे प्राण तन से निकले. देहांताच्या समयाला देवा तू माझ्या उशाजवळ अस रे बाबा. माझं जीवन कितीही गलिच्छ असू दे, माझं जीवन कितीही चिखलामध्ये बरबटलेलं असू दे, माझं जीवन कितीही व्यथित भावनेनं जगलेलं असू दे, पण माझ्या शेवटच्या समयाला, शेवटच्या श्वासाला तू माझ्या जवळ ये प्रभू. प्रभू तूच माझा माता आहेस, तूच माझा पिता आहेस, तूच माझा बंधू आहेस, तूच माझा तारक आहेस. या शेवटच्या क्षणाला मला दुसरं कोणी नसून वाली नसून तू माझा वाली हो, तू माझा रक्षिता हो, तू मला पदरात घे, अशी त्याला आपल्याला प्रार्थना करायला जमली पाहिजे. आणि ती कळकळीनं केलेली प्रार्थना त्याच्यापर्यंत नक्की पोचू शकते. उस वक्त जल्दी आना, नहीं स्वामी भूल जाना. आयुष्यभर ही शिदोरी आपल्याला साठवता आली पाहिजे. बाबा शेवटच्या श्वासाला तरी मला दर्शन दे. हे श्वास, हे मनुष्यत्व खाली नाही गेलं पाहिजे. हे मनुष्यपण जे चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर भेटलेलं आहे, या शेवटच्या मनुष्य देहाला तुला मला भेट दिली पाहिजे, तू मला भेटला पाहिजे. उस वक्त जल्दी आना, नहीं स्वामी भूल जाना, भक्तों को साथ लाना, मेरे प्राण तन से निकले, गोविंद नाम सिमरते, मेरे प्राण तन से निकले. परमात्म्याला हृदयातून प्रार्थना करा. मंदिरामध्ये महिन्याला येत असाल तर इथून पुढे आठ दिवसाला यायला सुरुवात करा. जे आठ दिवसाला येत असतील त्यांनी दोन दिवसाला यायला सुरुवात करा. जे दोन दिवसाला येत असतील त्यांनी एकदा दिवसातून एकदा यायला सुरुवात करा. जे एकदा येत असतील त्यांनी दोनदा यायला सुरुवात करा. जीवनात ही पायरी तुम्हाला चढता आली पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही संसाराचा कळस केलेला आहे, स्लॅबवरती स्लॅब टाकत गेलेला आहे, तो स्लॅब तुमचं रक्षण करणार नाही. तुमचं रक्षण करण्यासाठी हे छत्र आवश्यक आहे आणि आपण सर्वांनी हे छत्र प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. श्री दत्तात्रय प्रभू श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आलेले आले पाहिजे, याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. श्रीमद.